इलेक्शन्स आता ज्या सुरू होत्या यामध्ये शिवसेनेनं भाग घेतलेला नाही, शिवसेना भाग घेऊ इच्छित नाही. कारण वरून तसे आम्हाला सांगण्यात आलं होतं की इलेक्शन लढवायचे आहेत, आपण जायचं आहे बरोबर, मात्र आमचं ह्या इलेक्शनच्या संदर्भात जसं गट ज्याला म्हणतो आपण त्याप्रमाणे आमची बांधणी झाली नाही वैयक्तिक उमेदवारांची. ही त्याच्यातली खरी खंत आहे आमची की जिल्हा परिषद लढवायची असेल तर त्याच्या पाठोपाठ दोन उमेदवार आम्हाला देणं भाग होतं आणि आमच्या सोयीनुसार आम्ही ते उमेदवार उभा करायचा प्रयत्न केला आणि तसं पाहिलं तर ते आमच्या संघटनेच्या बाबतीतच आम्हीच थोडंसं त्याच्या पाठीमागे राहिलो असं म्हणायला काय हरकत नाही. कारण वेळ आणि पैसा मग तो पक्षाचा असू दे किंवा व्यक्तीचा असू दे, त्यामुळे वर्ण असं आम्हाला सांगण्यात आलं की तुम्हाला जर ह्या संदर्भात जर जायचं असेल तर तुम्ही गटाप्रमाणे जावा, जे तुमच्याकडे जिल्हा परिषदेचे लोक असू देत, एक उमेदवार जिल्हा परिषद असेल तर दुसरे दोन उमेदवार तुमचे त्या पंचायत समितीमध्ये किंवा त्या गणामध्ये त्या गटामध्ये तुमचे दोन उमेदवार जे आहेत ते पंचायत समितीचे असलेच पाहिजे, तरच त्या ठिकाणी इलेक्शन आम्ही शांत राहून आमच्या पद्धतीनं ज्या त्या ज्या त्या प्रभागातले ज्या त्या गटातल्या लोकांनी निर्णय घेतील किंवा घेऊ आम्ही, पण आमचा आजपर्यंत तरी कुणालाही असा शिवसेना म्हणून जाहीर पाठिंबा नाही. बाकी उरलेल्या ह्या दोन पक्षांनी असं समजू नये की शिवसेना कमकुवत आहे किंवा शिवसेनेच्याकडे शिव शिवसेनेची ताकद नाही. हा धनुष्यबाण आहे, हे रक्तात भिनलेला आहे आणि आम्ही जे घेऊन जाणार आहे हा विचार आहे. विचाराला विसंगत आम्ही कधीही राहणार नाही किंवा कधीही थांबणार नाही. बाकीच्यांनी समजा जर आम्हाला गृहीत धरलं असेल तर त्यांनी ते धरू नये. ह्या वेळेला लोकशाहीचा वापर आम्ही जोरानं करू आणि आमच्या पद्धतीनं आम्ही ही इलेक्शनला सहकार्य करू एवढं सांगतो. आणि
महायुतीमध्ये जे दोन्ही घटक पक्ष समोरासमोर आता आहेत त्यांना शिवसेनेचं वावडच होतं म्हणा, त्यामुळे विस्कळीतपणा आणून आम्हाला कुठं म्हणजे अर्ज भरताना म्हणजे चुकीच्या पद्धतीने सगळं मिसगाईड इथल्या बाकीच्या पदाधिकाऱ्यांना झालं, त्यामुळे यांनी माघार घेतली. हे जर एकत्रितपणे आम्ही ताकदीने लढवलो असतो तर आज तिसरा पर्याय आम्ही दिला असता, पण दोघांनी पण आम्हाला गृहीत धरल्यामुळे शिवसेनेची जी ताकद आहे ती आम्ही योग्य उमेदवार कोण असेल ज्या त्या पक्ष म्हणून आम्ही कोणाला पाठिंबा देणार नाही. शिवसेना म्हणून योग्य उमेदवार असेल तिथं त्या त्या विभागातले पद पदाधिकारी निर्णय घेतील आणि जो उमेद उमेदवार विजय होईल त्यात शिवसेनेमुळेच तो विजय होईल, एवढं मी चारही मतदारसंघात सांगतो.
आता तुम्ही म्हणताय की वैयक्तिकरित्या त्या त्या ठिकाणचे अ, निर्णय घेतील, मग तुमची पक्ष संघटना म्हणून तुमचा काही निर्णय असणार आहे की नाही?
वा हां, तटस्थ राहणार शिवसेना म्हणून आम्ही तटस्थ राहणार का दोघांनी पण आम्हाला समान अंतरावर ठेवले, कुणीच विश्वासात घेऊन चर्चा केली नाही.
हे दुर्दैव आहे. मतं एवढी पाहिजे त्यांना प्रत्येक वेळी शिवसेनेची. आणि शिवसेना ही चाळीस वर्ष या चंदगड तालुक्यात रुजलेली आहे. धनुष्यबाण हा रुजलेला आहे, बाकीचे नंतर आलेले आहेत. धनुष्यबाण हे चिन्ह एकमेव आहे, नव्वद सालापासून या तालुक्यात रुजलेलं आहे.
मग या निमित्तानं किमान तुमच्यातले अंतर्गत वाद तरी मिटलेत का?
त्याच्यासाठीच हे बोलवून घेऊन येणाऱ्या ज्या ग्रामपंचायती असतील, आता प्रत्येकाला थोडीफार होईना दणके खाल्ल्यामुळं अक्कल आलेली आहे. आम्ही सांगत होतो, आता सगळ्यांना सांभाळून घेऊन जाणं एक सिनियर म्हणून माझं काम आहे. अनुभव कमी असल्यामुळे काही चुका झाल्या असतील, पण इथून पुढच्या काळात येणाऱ्या ग्रामपंचायतींनी हे शिवसेना म्हणून आम्ही ठामपणे लढवणार आणि यांना शिवसेनेची ताकद प्रस्थापित सगळ्यांना दाखवून देणार. तिसरा पर्याय ह्या तालुक्यामध्ये शिवसेनाच ठरणार, कारण का लक्ष्मण मनवाडकर सारखे कार्यक्षम तालुका प्रमुख, उबाठाचे अनिल दळवी हे सगळे शिवसेनेत आल्यामुळं ताकद वाढलेली आहे. आणि असे बरेचसे गाव लेवलचे जे ग्रामपंचायत सदस्य आणि हे येण्याची इच्छा माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्यावरती प्रेम करणारे आणि त्यांच्या कामावर प्रभावित होऊन येणाऱ्यांची संख्या भरपूर आहे. पण काही गोष्टीमुळे जे झालं होतं विस्कळीत ते आता होणार नाही. सगळ्यांना बरोबर घेऊन जाऊन आम्ही गाव लेवलला तुम्हाला येणाऱ्या ग्रामपंचायतीत शिवसेना काय आहे प्रस्थापित नेत्यांना दिसेल.
जय महाराष्ट्र. मी अनिल दळवी, चंदगड तालुका. अ, माझं मतदारसंघ अडकूर जिल्हा परिषदमध्ये येतो आहे. मी दोन हजार सतराला स्वतः वैयक्तिक अ, जिल्हा परिषद लढवली होती, थोडं थोड्याशा मताने पराभव झालेला आहे. तरी पण आम्ही येणाऱ्या मागच्या आमदारकीला तुम्ही जसं विचारलं त्या पद्धतीत आमदार साहेब हे आपल्या भागातले, तालुक्यातले, अ, त्यामुळं आम्ही त्यांना पाठिंबा देऊन आम्ही त्यांना सहकार्य केलं. आणि आताच आम्ही तटस्थच होतो की आम्हाला बाळासाहेब ठाकरे हे हृदयामध्ये रुजलेले आहेत, त्यासाठी आम्ही कुठल्याही पक्षामध्ये इन्व्हॉल्व झालो नव्हतो. तर आता आम्ही लक्ष्मणाने आम्ही असा निर्णय घेतला की आता आपल्याला जायचं असेल तर फक्त धनुष्यबाण म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. आणि आता जरी आपण क आता येणाऱ्या भविष्यामध्ये आता जरी मी सुद्धा अर्ज भरायची तयारी केली होती तरी पण वेळ कमी असल्यामुळे अर्ज भरला नाही. आणि येणाऱ्या पुढच्या दृष्टिकोनातून पहिल्यांदा आपण आपली भागामध्ये ताकद दाखवायची, येणाऱ्या ग्रामपंचायतीमध्ये प्रत्येक ग्रामपंचायत एक अर्धा दुसरा आपला सदस्य पाहिजे, त्या माध्यमातून अशी संघटना बांधून आम्ही पुढे निर्णय घ्यायचा ठरवलेला आहे आणि या मतातून आम्ही या ठिकाणी थांबलो आहे.
साहेब, त्यावर अन्याय झाला अन्याय झाला त्या जिल्हा लेवलचं ते त्या त्यावेळी आम्ही तुम्हाला बोललेलो आहे पत्रकार परिषद घेऊन. अन्याय झाल्यानंतर आम्ही ते लगेच विधानसभेची निवडणूक लागली आणि आम्हाला इथं शिवसेनेचा त्यावेळा उमेदवार नव्हता साहेब, आणि आम्हाला वाटलं की शिवाजी पाटील साहेबांना आम्ही पाठिंबा द्यावा म्हणून आम्ही पाठिंबा फक्त दिला. आम्ही कुठल्या पक्षात कुठल्याही राजकीय पक्षात प्रवेश केला नाही. आणि आमच्या हृदयात हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे असल्यामुळे आम्ही ज्या वेळा आम्हाला इतर पक्षात जायचे आम आमच्या मनात ज्यावेळेला हे आलं त्यावेळेला आम्ही शिवसेना हा पर्याय उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ एकनाथजी शिंदेसाहेब यांचं कार्य आणि त्यांचे कार्यकर्त्यांच्या प्रती असलेली तळमळ ही सगळी आम आम्हाला भावली आणि आम्ही सतत त्यांच्या म्हणजे विचाराने शिवसेनेचा धनुष्यबाण त्यांनी तळागाळात पोचवायचं काम आत्ताच्या घडीला एकनाथराव शिंदे साहेबांनी केलेलं आहे आणि त्यांचे विचार घेऊन आणि त्यांच्या विचारांना प्रेरित होऊन आम्ही आता ह्या शिवसेनेत प्रवेश केला.
शिवसेना आता ज्यांच्याबरोबर राहील त्यांच्याच पदरात विजयाची नांदी असणार आहे. आम्ही एक पाऊल थांबलो याचा अर्थ काय आपण कुणाकडं कुणाची दुसऱ्याची ताकद मोठी नाही करणार, तर आपण त्या लोकांच्या सोबत राहून त्यांच्याकशी आम्ही बॉन्डिंग करून घेणार आहे की उद्या भविष्यात आमच्या समोर त्यांनी छातीवर करून यायचं नाही आहे. आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांची ताकद त्यांच्या पाठीशी आम्ही देणार, त्यांना आम्ही निवडून काढणार, ज्याच्याशी आपण राहू त्यांना आम्ही निवडून काढणार आहोत. आणि इथलं चंदगडचं राजकारण आता तुम्हाला माहिती आहे की प्रत्येकाचे गटतट असल्यामुळे प्रत्येकाचे वेगवेगळे नातेसंबंध आहेत, त्यामुळे कोणाशी नातेसंबंध खराब होणार नाहीत. या हेतून प्रत्येक आम्ही खिळीमिळीत राजकारण करणार आहोत. हे सगळे बसलो नाही त्यावेळेला आम्ही कमकुवत आहोत याचा अर्थ असा होत नव्हता की नाहीतर आम्ही अर्जच भरले नसते, आम्ही सगळेच त्याच वेळेला थांबलो असतो. आम्ही अर्ज भरले होते, सगळ्या गोष्टी झाल्या, पण आपण विजयापर्यंत पोचू शकत नसू तर आपण पक्षाची ताकद वेळ हे वाया न घालता आज जिल्ह्यामध्ये आमचे पालकमंत्री आणि सगळे टीम मोठमोठ्या यशापर्यंत पोहोचत. मागच्या नगरपंचायतींचा जर तुम्ही विषय घेतला तर आम्ही भाजपला पाठिंबा दिला म्हणून भाजपच्या पदरामध्ये.
शिवसेनेला म्हणावी तशी वर्ण लोकाभिमुख काम करण्याची ताकद किंवा तशा टाईपचं पद एखाद्या आमच्या जुन्या शिवसेना, आता आमचे दिवाकर पाटील आहेत, खांडेकर दादा आता जरी आले असले तरी मूळचे त्या रक्तातले मनवाडकर आहेत किंवा दळवी दादा आहेत, तालुकाध्यक्ष म्हणून बऱ्याच वर्ष आणि किंवा ह्या सगळीच माणसं आमच्यासारखी काम केलेल्या माणसांना एखादं लोकाभिमुख काम करण्याची ताकद जर शिवसेनेच्या वरच्या नेत्यांनी जर आम्हाला दिली, जिल्हा लेवलच्या नेत्यांनी, तर काम होणार आहे. नाहीतर कसं काम होईल? नुसतंच तुम्ही काम करा असं जर म्हणत असतील ते वरनं तर नाही काम होणार. मग आम्ही ही हळूहळू हळूहळू आमची पावलं पाठीमागे वढत जाणार आणि हे सगळ्यांना गिळून टाकणार आहे. हे वरच्या लोकांनी सुद्धा ध्यानात ठेवलं पाहिजे, ही आमची भूमिका आहे.